चित्रपटाच्या नावाच्या भोवती किती रुपयांच्या नोटा दिसत आहेत?
500.
2000. ते काय 2000 दिसतात आपल्या इकडे, 2000 दिसतात.
200.
तो पर्पल कलर आहे.
येस.
पर्पलला मराठीत काय म्हणतात?
कौन है ये लोग?
टीजरमध्ये वनिता आणि सिद्धार्थचं लग्न दाखवलंय, त्यामध्ये
नाही, मला माहितीये, मला माहितीये.
नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ye re ye re paisa 3 हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने या चित्रपटाची एनर्जेटिक स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. सो मी एक छोटासा गेम आणलाय.
आणलायस बरं.
येस. <laughs> teaser, trailer आणि पोस्टरवरूनच आहे. मला असं वाटतं तुम्ही ते सगळं पाहिलंच असेल.
ट्रेलर तू पाहिलास आधीच?
नाही, हे टेलिकास्ट नंतर जाणार आहे ना.
अरे म्हणजे
अरे हा, हा.
हा
चित्रपटाच्या टीजरची सुरुवात कोणत्या डायलॉगने होते आणि कोणाच्या डायलॉगने होते?
अण्णाच्या.
येस. कोणता डायलॉग होता तो?
1 में बोला था, 2 में बोला, 2 में बोला था, अब 3 में वापस बोलता हूँ.
येस. <laughs> टीजरमध्ये चित्रपटाच्या नावाच्या भोवती किती रुपयांच्या नोटा दिसत आहेत?
500.
2000. ते काय 2000 दिसतात आपल्या इकडे, 2000 दिसतात.
200. 200. आता मी सगळे सांगितले, 500 सांगितले, ती 200 ला लॉक झाली.
अच्छा 200 1000 500 मग 2000च्या बदले आलं ना त्या पहिल्या पार्टमध्ये
आता पुढे लक्षात ठेव, 200.
टीजरमध्ये संजय नार्वेकर सरांच्या गळ्यात किती चेन्स आहेत?
3
3-4 असतील. 3 3 पार्ट 3.
नाही, थांब, एक ती जाडी, 3 आहेत, 3 आहेत बहुतेक, 3 आहेत ना?
मग
येस.
पार्ट 3 आहे ना, म्हणून 3.
टीजरमध्ये तेजस्विनीने कोणत्या रंगाचे कानातले घातले?
कोणत्या रंगाचा?
सोनेरी.
नाही, व्हाईट अँड पिंक.
हा, कारण तुझं पिंक आहे ना. हा पिंक बरोबर. ही गंमत चांगली आहे म्हणजे त्यांनी.
ही गंमत सांगायची आमची
हा प्लीज सांग
हा.
राहिली.
ते प्रेरणाचा. हा
आमच्या म्हणजे बाकीच्यांना ऍक्च्युली हो, आम्ही खूप ठिकाणी हे सांगू शकतो, पण या चित्रपटामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप इंटरेस्टिंग आहेत, त्याच्याकडे तुम्ही जरूर लक्ष द्या, त्याच्यातनं तुम्हाला खूप गोष्टी कळणार आहेत.
नाही आपण सांगूच ना, म्हणजे खूप छान होईल ना ते. अरे मस्त वाटेल.
सांगायचं का आता?
म्हणजे मला जी स्टायलिंग दिली आहे ना, तो पर्पल कलर आहे.
येस.
पर्पलला मराठीत काय म्हणतात?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वांगी कलर,
जांभळा.
वांगी कलर आहे, पर्पल कलर आहे, जांभळा.
जांभळा.
जांभळा. तर आम्हा प्रत्येकाला ना कलर दिलाय. मला असा जांभळा पर्पल कलर दिलाय की मी 100ची नोट रिप्रेझेंट करतोय. तर ते माझी स्टायलिंगमध्ये ना व्हाईट पर्पल असं त्यांनी ठेवलंय. हे संजू दादांनी ठरवलेलं आहे, बाकीच्यांचं बाकीच्यांनी सांग.
हो.
हा, मला 200.
मी 2000.
म्हणून पिंक पिंक आहे.
हो.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
टीजरमध्ये कोणत्या रंगाच्या बॅगेत पैसे आहेत?
हा, ब्राऊन.
कोणत्या रंग? ब्राऊन.
म्हणजे ते काय ते व्हाईट.
नाही, ए नाही नाही, ब्लू ब्लू
अरे पिंक,
अच्छा, ती बॅग, ती ब्लॅक.
ब्लू ब्लू.
हा, मला वाटलं ती आपली ह्याची बॅग.
ती पिंक आहे ना, ती बघ आपण मागे लावली आहे.
एक मिनिट, 3 बॅग आहेत
हा,
कुठल्या ह्या बॅगेतले पाहिजेत का कुठल्या बॅगेतले पाहिजे?
त्या, 3 बॅग आहेत, एक ब्राऊन आहे, एक ब्लू आहे आणि एक पिंक आहे.
आणि मी एक उचलतो, ती वेगळी आहे, ती वेगळी आहे ना हँडबॅग.
करेक्ट.
जे जे आपण ती ब्लॅक आहे,
ती ब्लॅक. हा, ती हा
ती ब्लॅक आहे.
ती ब्लॅक आहे, ती काळी आहे.
हो गॉड, 4 आहेत.
ती बॅग.
टीजरमध्ये सिद्धार्थ अण्णाशी बोलत असतात तेव्हा त्यांच्या हातात कोणत्या रंगाचं वॉच आहे?
हा हा मी सांगू शकतो.
मग सांग ना.
Red and black, red and black ना, रेड अँड ब्लॅक आहे ना ते.
पण तू का तुझ्या ह्याच्यात?
teaser किती मिनिटाचा आहे?
1 मिनिट.
नाही, 1.5 मिनिट.
10 सेकंद, 1:15 असेल.
नाही.
नाही.
खुश आहे ती, आपण चुकतोय ना, ती खुश आहे बघ. तिची चेहऱ्यावर लय हसू.
किती?
1 मिनिट कितीतरी सेकंद आहे रे.
36 सेकंद.
हा.
हा.
ये रे रे पैसा.
1 मिनिट 36 सेकंद ना, म्हणजे मी 1.5 मिनिट म्हटलं ना, मी किती जवळ होतो मी.
थोडं थोडं.
नाही ग, तिचं वेगळं आहे, तिचे कलर वेगळं.
6 सेकंद.
ye re re paisa 3 चित्रपटाच्या चित्रीकरणाला कोणत्या दिवशी सुरुवात झाली?
चित्रीकरणाला 9 नाही, हिचा स्वातीचा बर्थडे होता.
जून नाही,
स्वाती खोपकरचा बर्थडे होता. 9
जूनला चालू झालं.
जून नाही, जुलै.
नाही ग, जूनला चालू झालं. जुलै, जुलै.
नाही, 9 जुलै बहुतेक.
येस.
9 जुलै.
हा बरोबर.
अरे क्या बात है.
टीजरमध्ये वनिता आणि सिद्धार्थचं लग्न दाखवलंय, त्यामध्ये लग्नात सिद्धार्थने कोणत्या रंगाचा फेटा घातला?
हा, पर्पल,
पर्पल.
ट्रेलरमध्ये उमेशने कोणत्या रंगाची साडी नेसली?
ऑरेंज.
ऑरेंज आणि व्हाईट.
हे बघ, हे आता चुकणार नाहीये.
ट्रेलरची शेवटची फ्रेम कोणती आहे?
आनंद इंगळेंचं आहे ना.
अण्णा, तुझी शाळा कुठली? ट्रेलर मध्ये
ट्रेलर आम्हीच नाही पाहिजे.
ट्रेलर मध्ये आम्ही टीजर वरती आहे.
तेजस्विनी विचारते तुझी शाळा कुठली?
नाही.
नाही, मला माहितीये, मला माहितीये.
टीजरची पण सेम
सॉरी सॉरी, हे नाही माहिती. हा, हे कारण हा काय सांग आता.
नाही, संजय नार्वेकरांचं आहे शेवटी.
नाही, शेवटची फ्रेम आहे इन सिनेमाज 18 जुलै.
अशी ओ
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो.
Intelligent, very very intelligent.
तुला चहा पाहिजे ना?
वेळ झाली आहे, वेळ झाली आहे.
वेळ झाला, तुला चहा हवाय ना?
चित्रपटाच्या नावाच्या भोवती किती रुपयांच्या नोटा दिसत आहेत?
500, 200.
2000. ते काय 2000 दिसतात आपल्याकडे, 2000 दिसतात. तो पर्पल कलर आहे.
येस.
पर्पलला मराठीत काय म्हणतात?
कौन है ये लोग?
टीजरमध्ये वनिता आणि सिद्धार्थचं लग्न दाखवलंय, त्यामध्ये.
नाही, मला माहितीये, मला माहितीये.
नाही.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.